रसिको नमस्कार. मी उन्नती जगदाळे आपणा सगळ्यांचं या कार्यक्रमात स्वागत करते. शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर गेले वर्षभर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नाट्य संमेलनं झाली, स्पर्धा झाल्या, एकांकिका झाल्या आणि आनंदाचा एक भाग म्हणजे वीस फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीत मुंबईमध्ये नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन मार्च हा नाट्य महोत्सवाचा समारोप दिन, त्याचाच हा दूरदर्शन वृत्तांत पाहूया. मराठी नाटक समृद्ध होण्यासाठी तसंच कलाकारांना वेळोवेळी प्रोत्साहन मिळण्यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तसंच नाट्य परिषदही आपली भूमिका चोखपणे बजावते आहे. आपल्यासोबत आहे कार्यवाहक अजित भुरे. आपण त्यांना विचारूया नेमकं हे नाट्य संमेलन यामध्ये आपण काय काय करण्यात आलं गेली वर्षभर, म्हणजे शंभराव्या अखिल भारतीय जे नाट्य संमेलन होतं त्या निमित्तानं वर्षभर महाराष्ट्रभर नेमके काय काय कार्यक्रम सादर करण्यात आले, कोणकोणते कार्यक्रम सादर करण्यात आले. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे प्रमुख कार्यवाहक आदरणीय अजित भुरे सर आपल्यासोबत आहे. नमस्कार सर. एकूण असा आपला नाट्य महोत्सव मुंबईतला खूप आनंददायी वातावरण आहे. गेले म्हणजे वीस तारखेपासून आपण हे सगळं राबवता आहात आणि वेगळ्या वेगळ्या भाषांमधली नाटकं आपण आणली, तर कसं वाटतंय?
नाही, निश्चितच आनंद होतोय, कारण गेले काही दिवस इथे निरनिराळ्या भाषांमधल्या निरनिराळ्या प्रांतांमधले कलाकार येऊन त्यांनी नाटकं सादर केली. पहिल्यांदा बंगाली झालं, मग त्याच्यानंतर तमिळ नाटक झालं, हिंदी नाटक झालं आणि आपल्या महाराष्ट्रातले निरनिराळे मराठी कलावंत सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा गेले दहा दिवस निरनिराळी नाटके इथे सादर केली आणि अतिशय छान असा एक प्रतिसाद या अख्ख्या महोत्सवाला मिळाला. शंभराव्या नाट्य संमेलनाचा भाग म्हणून मुंबईच्या वतीनं हे नाट्य महोत्सव आम्ही आयोजित केला होता. माननीय श्री जब्बार पटेल यांचं मार्गदर्शन आणि विजय केंद्रे आणि योगेश्वर केंद्रे या दोघांनी आम्हाला मदत केली होती हे करण्यामध्ये. खरं म्हणजे हा जो कार्यक्रम झाला ना, त्याच्या आधी महाराष्ट्रभर निरनिराळ्या ठिकाणी या शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने आम्ही विभागीय संमेलनं घेतली, खूप ठिकाणी घेतली महाराष्ट्रभर, म्हणजे पुणे, पिंपरी चिंचवड, नगर, बीड, सोलापूर, उस्मानाबाद या सगळ्या ठिकाणी छोटी छोटी संमेलनं झाली आणि मुंबईमध्ये हा जो महोत्सव झाला तो गेले काही दिवस झाला. त्याचा समारोप आज माननीय आशिषजी शेलार यांच्या उपस्थितीत.
म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी, बंगाली, तमिळ आणि कोकणी म्हणजे अशा विविध भाषांमधल्या नाटकांचा आस्वाद आपल्या इथल्या कलाकारांना, नाट्यप्रेमींना घेता आला आणि याने नक्कीच ज्ञानाच्या कक्षा रुंदवल्या. तिकडची जी रंगभूमी आहे ती जवळून बघायला मिळाली. फार छान आपला असा प्रयत्न होता. काल एक मार्च रोजी आपण खूप छान पद्धतीने ज्या स्पर्धांचं आयोजन केलं होतं त्याचा कार्यक्रमही आपण दिला, आपण कलाकारांना बक्षीसही वितरित केली, तर थोडं त्याविषयी सांगा ना, नेमकं ते स्वरूप काय होतं?
शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने नाट्य जागर नावाचा एक उपक्रम राबवला होता आणि त्या जागरमध्ये ज्या एकांकिका, नाट्यछटा, बालरंगभूमीचं काम करणारे कलावंत यांनी जे नाट्यप्रयोग सादर केले त्यांना आम्ही मुंबईमध्ये आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी मुंबईतल्या रसिकांसमोर त्यांची कला सादर केली. आणि आज तीन एकांकिका ज्या सवाईमध्ये आलेल्या पहिल्या तीन एकांकिका आहेत ती एकांकिका आम्ही इथे सादर करणार आहोत, ज्यावेळी एक विस्तृत आढावा नाट्य कलावंतांना गेल्या काही वर्षात जे काही चाललंय त्याचा एक या निमित्ताने मिळेल अशी त्या मंचांची.
फारच छान आपली ही भूमिका आहे आणि या निमित्तानं नाट्यप्रेमींना आपल्याला काय सांगावंसं वाटतंय, रसिकांना काय सांगावंसं वाटतंय आणि येणाऱ्या काळामध्ये मराठी नाटक ही कशा पद्धतीने असणार?
नाट्य रसिक आम्हाला नेहमीच चांगला प्रतिसाद देत आलेले आहेत आणि नाट्य परिषदेचा हा जो शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने हा उपक्रम राबवला त्याला खरोखरच अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद रसिकांनी दिला. त्याबद्दल मी पहिलं म्हणजे त्यांचं मनापासून आभार मानतो त्यांचे आणि अशा प्रकारच्या निराळ्या ऍक्टिव्हिटीला नाट्य परिषदेला नेहमीच त्यांनी प्रोत्साहन द्यावं अशी विनंती करतो. आणि तुम्ही आता म्हणाल त्याप्रमाणे मराठी नाटक हे नाट्यरसिकांनी जगवलेलं आहे, प्रायोगिक असो, व्यावसायिक असो. आम्ही या नाट्य महोत्सवामध्ये आम्ही निरनिराळे परिसंवाद ठेवले होते, त्यालाही उत्स्फूर्त प्रतिसाद होता. खूप चांगल्या कलाकारांनी त्यात भाग घेतला. वामन केंद्रे किंवा सोनाली कुलकर्णी सारख्या दिग्गजांनी अशा प्रकारच्या नाट्य महोत्सवाचं किती किती आवश्यकता आहे हे तिकडे प्रतिपादन केलं आणि सगळ्याच दृष्टिकोनातनं एक अतिशय चांगल्या प्रकारचा नाट्य महोत्सव झाल्याचं सगळ्या रसिकांचं, कलाकारांचं असा एक प्रतिसाद.
नाट्य परिषदेच्या नियामक मंडळ सदस्य आदरणीय वैजयंती विनय आपटे आपल्या सोबत आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. खरं तर खूप असं मोठं देणं नाटकाला आपटेजींचं होतं आणि ते खूपच नाट्य रसिकांच्या हृदयातलं नाव आहे. आणि असं करत असताना आपण ही यासाठी कार्य करत आहात, काम करत आहात, काय सांगाल त्याविषयी?
विनय आपटे तर चाळीस वर्ष त्यांनी नाट्यकलेची सेवा केली. निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता सगळ्याच रूपाने त्यांनी काम केलं नाटकामध्ये. अनेक आमच्या गणरंग संस्थेमार्फत त्यांनी अनेक नाटकांची निर्मितीही केलेली आहे. तर त्यामुळे आणि तेच कार्य केले त्यांच्यामध्ये चालू आहे.
नाही, फार छान आणि आनंद आहे, कारण रसिकांना देणं देत राहणं हा त्यांचा स्वभाव होता आणि त्यांचा वसा आपण पुढे नेत आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. नाट्य महोत्सवाच्या निमित्तानं काय वाटतं आपल्याला की काय कलाकारांना या निमित्तानं देता आलंय आणि प्रेक्षकांना मिळालं?
हा नाट्य महोत्सव शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने मुंबई विभागाने म्हणजे मध्यवर्ती शाखा जी आहे नाट्य परिषदेची त्यांनी हा आयोजित केला आहे. आणि ह्या वर्षीचे जे नाट्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर जब्बार पटेल, त्यांनी ही पहिल्यांदा संकल्पना मांडली की अशा प्रकारे आपण नाट्य महोत्सव करूया की बहुभाषिक नाट्य महोत्सव, की वेगवेगळ्या भाषातली नाटकं पण आपण बघायला पाहिजे. मराठीमध्ये नाटकं भरपूर होतात, रंगभूमीचा मोठा वारसा आहे मराठीमध्ये आणि प्रेक्षकही आहेत. प्रचंड प्रतिसाद सध्या मराठी नाटकांना प्रेक्षकांचा मिळतो आहे. पण इतर भाषातली नाटकं सुद्धा आपण बघणं जरूर आहे आणि म्हणून आम्ही या निमित्ताने हिंदी, गुजराती, बंगाली अशा वेगवेगळ्या भाषातल्या नाटकांचा एक नाट्य महोत्सव हा आयोजित केला होता आणि त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. म्हणजे यशवंत नाट्य मंदिरामध्ये अ, प्रायोगिक नाटक असो, मुलाखती असो, त्याच्यानंतर आम्ही परिसंवाद घेतले, आजचं नाटक, उद्याचं नाटक ह्या संबंधात, त्याच्यात अनेक रंगकर्मींनी सहभाग नोंदवला. तर तुडुंब गर्दी, म्हणजे नाटक बघायला तर सगळ्या खुर्च्या भरल्या, खाली पण प्रेक्षक बसले, म्हणजे भारतीय बैठक <laughs> तिथे झाली आणि तिथेही प्रेक्षक बसले. तर त्यामुळे अ, प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि त्यावरून लक्षात आलं की अशा पद्धतीचे नाट्य महोत्सव होणं खूप गरजेचं आहे.
तरुणांचा ओढा किती आहे?
खूप आहे, तेच सांगते की ह्या निमित्ताने म्हणजे आपली एक जनरल समजूत अशी असते की आता मराठी नाटकाचा प्रेक्षक हा मध्यमवयीन आणि त्याच्यावरचे अ, आहेत सिनियर सिटीजन आणि तरुण वर्ग अ, येत नाही मराठी नाटक बघायला. पण तुम्ही ह्या नाट्य महोत्सवाचा प्रेक्षक वर्ग जर बघितला तर तरुणाईचा उत्साह एवढा होता. आणि आपण आता बघितलंही असेल की ह्या वर्षी काय म्हणजे गेल्या काही वर्षात तरुणाई खूप आलेली आहे मराठी रंगभूमीवर, मग ते लेखक असो, दिग्दर्शक असो, अभिनेते असो. तर ह्या निमित्ताने तरुणाईची सुद्धा खूप मोठी वर्दळ बघायला मिळाली.
नक्कीच सर, तुमच्या या कार्याला खूप मनःपूर्वक आमच्या शुभेच्छा आहेत. आणि रसिको हो, इथे म्हणजे प्रेक्षक खुर्चीवरच बसले नव्हते, इतका हाऊसफुल होता की ताई सांगतायत त्याप्रमाणे भारतीय बैठक घातली गेली. तर किती प्रचंड असा उत्साह आणि आनंददायी वातावरण नाट्य महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी जाणवत आहे.
हे मागच्या डब्यांना आग लागली आहे. रुको, हमें कुछ करना होगा बेटा. अहो पण काय करायचं? वो वो पिछले आग वाले डिब्बे हमें यहाँ निकलने, उससे पहले उनको अलग करना होगा. क्या? डबे वेगळे करायचे? अहो पण कसं करणार? गाडी तर सुरू आहे. बेटा, मेरी मदद करो. नाही, मला नाही जमणार बाबा. समझो बात को. नाही बाबा, मला नाही जमणार. अगर वो डिब्बे हमने अलग नहीं किए तो हम में से कोई जिंदा भारत नहीं पहुंच पाएगा. बाबा, बाबा मी येतो.
पीछे कोई है क्या? पिछले डिब्बों की क्या हालत है? पीछे कोई नहीं बाबा। चलो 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 चल के रात होते। जाओ बेटा।
तिच्या हातांची ऊब आठवतीये. तुम्हाला माहितीये, माझं पहिलं बाळंतपण तिलाच करायचं होतं. कुठे गेली असेल हो ती? तिला परत बघता येईल मला? तिला मिळाली असेल का हो अशी एखादी रेलगटी? सांगा ना, मिळाली असेल ना?
मिळाली असेल, मिळाली असेल.
माझं पिंड, खेत खलिहान. आपको पता है हमारे आंगन में एक बरगद का पेड़ हुआ करता था. त्याच्या सावलीत भर दुपारी आम्ही कित्येक खेळ मांडले. ते झाड पण तोडून टाकतील का? एकदा मन भरून मागे वळून पाहताही नाही आलो. आणि आता पुढे फक्त अंधार दिसतोय.
रविकिरण मंडळ गेली चाळीस वर्ष बालनाटकांसाठी कार्य करत आहे आणि नाट्य परिषदेने त्यांची दखल घेतली आणि आपल्याला पुरस्कारही यावेळेस देण्यात आला. कसं वाटतं?
खूप छान वाटतंय जेव्हा बालनाट्य स्पर्धेला अशा मोठ्या संस्थेकडून आपण म्हणतो की मान्यता, कारण खरं म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आम्ही बालनाट्य स्पर्धा सुरू केली. म्हणजे त्यावेळी जे तत्कालीन शिक्षक वगैरे असायचे माननीय ज्योतिराम कदम, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की शाळेतून जेव्हा बालनाट्य स्पर्धा होते तेव्हा इतर शाळांमधली मुलं ज्यांना शाळेतून नाही संधी मिळत, तर तुम्ही शाळा आणि संस्था अशा लोकांना घेऊन तुम्ही ती बालनाट्य स्पर्धा सुरू केली. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आम्ही त्यांच्याच प्रेरणेने रविकिरण मंडळाने ही बालनाट्य स्पर्धा सुरू केली. मधली कोरोनाची दोन वर्ष जर सोडली तर गेली अडतीस वर्ष अविरत आणि खूप प्रतिसाद आहे. मुंबई, पुणा, नाशिक, औरंगाबाद वेगवेगळ्या ठिकाणाहून हे स्पर्धक येत असतात आणि आम्हाला आनंद आहे की आमची ही स्पर्धा खूप मोठी होत चालली आहे. आता आमचा असा एक मानस आहे की आम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन तिथल्या शाळांना घेऊन ही स्पर्धा ऑर्गनाईज करायची का, कारण प्रतिसाद एवढा असतो की आम्हाला काही संस्थांना आणि शाळांना येऊ नका की बाबा तुम्हाला आम्ही नाही प्रवेश देऊ शकत, इथपर्यंत आम्हाला खूप जड होतं सांगणं. आणि मुलांचा हिरमोड होऊ नये, पण शेवटी कसं असतं, काही ठराविक मर्यादा असतात, थिएटरच्या वेळेची मर्यादा किंवा इतरही काही मर्यादा, त्यामुळे आम्ही खूप हतबल होतो. पण आम्ही पुढे असा विचार केला की ही स्पर्धा दोन दिवसाच्या ऐवजी चार दिवस ठेवतो आणि महाराष्ट्रातील असंख्य शाळा आणि संस्थांना या स्पर्धेमध्ये सहभागी करून घेता आलं तर आम्हाला त्याचा खूप आनंद आहे. गेली अडतीस वर्ष अविरत ही स्पर्धा चालू ठेवताना या स्पर्धेतून म्हणजे मला आनंद वाटेल सांगायला की सिद्धार्थ जाधव आज आघाडीचा, तो तर नेहमीच सांगतो की रविकिरणच्या बालनाट्य स्पर्धेच्या मांडवाखालून मी गेलो. दुसरं म्हणजे स्वानंदी टिपेकर, उपेश जोशी आहे, यशस्वी मोरे आहे, प्रल्हाद कोतळकर लेखक म्हणून आहे. आणि मला सांगायला आणखी एक असं आवडेल की एकोणीसशे ब्याण्णव साली आदेश बांदेकरांनी समतानगर कांदिवलीच्या शाळेतून आम्ही बिघडलो नावाचं बालनाट्य बसवलेलं आणि त्यांना बालनाट्याच्या दिग्दर्शनाबद्दल पाहिजे होतं. हे असंख्य लोक या रविकिरणच्या बालनाट्य स्पर्धेच्या मांडवाखालून गेले. हे आम्हाला आनंद आहे आणि आम्ही ही स्पर्धा ही याच्यात खंड पडणार नाही, उत्तरोत्तर वाढत जाईल. आणि थीम कसं शाळा आणि संस्थांना संपूर्ण महाराष्ट्रातून आम्हाला या इथपर्यंत आणता येईल, या बालनाट्य स्पर्धेचा भाग कसा करता येईल याबद्दल आम्ही जे प्लॅनिंग चालू झालेलं आहे, कारण दरवर्षी स्पर्धा डिसेंबरमध्ये असते, हे साधारणतः एप्रिल मे पासून आमचं सगळं हे प्लॅनिंग सुरू होतं आणि मग शाळांना आम्ही सगळं यात सामावून घेतो वेगवेगळ्या. आणखीन एक मला सांगायला आवडेल की ह्या बालनाट्याच्या निमित्ताने त्यावेळी दिलीप प्रभावळकर, कमलाकर नाडकर्णी, रत्नाकर मतकरी यांनी काही विषय दिले. एक वेगळा वेगळ्या तऱ्हेची स्पर्धा म्हणून आम्ही तो प्रयत्न केलेला आणि त्यांनी विषय दिले, त्या विषयावर बालनाट्य स्पर्धा करायची असंही आहे आणि त्याला खूप प्रतिसाद मिळत होता. पण एक नाराजीचा सूर पण होता की शाळेत शिकवायचं आणि मग उरलेल्या वेळात ती स्क्रिप्ट लिहायची आणि मग सादर करायची, त्यामुळे त्यांना शिक्षकांना ते थोडं जड जात होतं. मग आम्ही विचार केला की हा भाग जरा आपण बाजूला ठेवूया, फक्त एवढंच आहे की शालेय जीवनाशी निगडीत असलेला विषय आणि मुलांच्या जीवनाशी निगडीत असलेला विषय असे विषयच या स्पर्धेमध्ये व्हावे की जेणेकरून मुलांच्या कलागुणांना वाव मिळेल आणि नुसतं कलाकार नाही पण एक चांगला प्रेक्षक होणं हेही तेवढंच महत्त्व आहे.
हाही आमचा त्यामागचा उद्देश आहे आणि ही स्पर्धा उत्तरोत्तर वाढत जाईल. आणि आम्हाला आनंद आहे की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने आमच्या या उपक्रमाची दखल घेतली आणि आम्हाला यावर्षीचा पुरस्कार जाहीर झाला आहे. त्याबद्दल अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे खूप खूप धन्यवाद.
सांस्कृतिक कार्य मंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार यांनी आवर्जून आपली उपस्थिती या नाट्य महोत्सवात लावली.
अखिल भारतीय नाट्य परिषद शताब्दी महोत्सव वर्ष साजरं करते. त्या विभागीय कार्यक्रमाचा समारोपाचा आजचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला मी, आमचे विभागाचे सचिव सन्माननीय खारगे साहेब आणि आमचे अन्य अधिकारी आम्ही आज आलो. स्वाभाविक आहे, यावेळेला महोत्सव शताब्दीचा असल्यामुळे त्यात परिसंवाद, चर्चा, आदानप्रदान, एकमेकाच्या नाटकांची रचना, संहिता, मांडणी, तंत्रज्ञान हे समजून घेणं याचाही प्रयोग आणि त्यामध्ये अन्य भाषिक, मराठी तर आहेच पण अन्य भाषिक काही नाटकांचे सुद्धा ह्या ठिकाणी प्रयोग झाले. मला वाटतं या पद्धतीचे चर्चा, परिसंवाद, कार्यक्रम, एकांकिका यातना ही जी शंभर वर्षाची चळवळ आहे ती प्रगल्भ होईल, त्यातनं अजून पुढचा प्रवास हा सुखकर होईल अशा पद्धतीची रचना केली, त्याचा मला आनंद आहे. आणि बरोबरीने माननीय मोदीजी दरवेळी म्हणतात त्या पद्धतीने एक भारत श्रेष्ठ भारत, एकाच वेळेला अन्य भाषिक नाटकंसुद्धा एकत्र येऊन आदानप्रदान करणं हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सुखानुभव देणार आहे. खऱ्या अर्थाने विष्णुदास भावे यांनी रचून जे समोर ठेवली ती पहिली रचना ही खरंच आहे. विष्णुदास भावेजींचं योगदान अतुलनीय आहे. पण लोककलांमध्ये, लोकवाङ्मयामध्ये, लोकचळवळीमध्ये नाट्य आणि नाटकाचे प्रकार या रचनेमधले नसतील पण वेगवेगळे त्या आधी होते का याबद्दल मोठी चर्चा आहे. त्याबद्दल लोक काही ना काही सांगतायत, त्याबद्दल काही लेख येत आहेत. आणि जर हे सगळं खरं असेल, या जर चर्चा खऱ्या असतील तर त्याचं संशोधन झालं पाहिजे, त्याच्या मुळापर्यंत जायला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती राहिली की अखिल भारतीय नाट्य परिषदेनेच याची जबाबदारी घ्यावी आणि या अगोदर नाट्य, नाटक किंवा तसे रचना काय होत्या याचं संशोधन करून ते जगासमोर आपण मांडावं. त्यासाठी विशेषज्ञांची समिती करावी, त्याचा संपूर्ण खर्च महाराष्ट्र सरकार करेल.
मी सर्वप्रथम अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या रीतीने हा शंभरावा जो महोत्सव जो आहे, शंभर वर्ष पूर्ण झाले या परिषदेच्या महोत्सवाला, एक वेगळ्या पद्धतीने त्यांनी साजरा केला. दरवर्षी आपण काय करतो की शासन त्यांना काही निधी देतं आणि तीन दिवसाचा हा महोत्सव होतो. तीन दिवसामध्ये काही नाटकं दाखवली जातात, काही परिसंवाद होतो आणि कार्यक्रम तीन दिवसाचा संपतो. पण मी सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी असं ठरवलं की हा शंभरावा जो महोत्सव आपण साजरा करत आहोत हा तीन दिवसापुरता मर्यादित न करता हा वर्षभर चालला पाहिजे आणि आपण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आपण पोहोचलं पाहिजे. आणि नाटक हा काय प्रकार आहे, नाटकाची ताकद काय आहे, नाटकामध्ये नवोदित कलाकार जे येऊ इच्छितात त्यांना नाट्य नाटकाच्या बाबतीमध्ये विविध जी अंग आहेत ती माहिती व्हावी, लोकांना रसिकांना देखील नाट्य रसिक ग्रहण कसं करावं, नाटक कसं पाहावं, कसं त्याचं अनालिसिस करावं, कसा त्याचा आनंद घ्यावा. आणि राज्यामध्ये नाटकाची जी खूप जुनी परंपरा आहे, दोनशे वर्षाहून अधिक परंपरा असणारं महाराष्ट्र हे असं भाग्यशाली असं हे राज्य आहे. तर ही नाट नाटकाची परंपरा अव्याहतपणे महाराष्ट्रामध्ये यापुढे देखील सुरू राहावी यासाठी खूप चांगला उपक्रम नाट्य परिषदेने केलेला आहे. मी सर्व पदाधिकाऱ्यांचं सर्वप्रथम मनापासून मी अभिनंदन करतो आणि निश्चितच याचा फायदा राज्याला होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
मराठी, हिंदी, इंग्रजी, तमिळ, कोकणी, बंगाली या वेगवेगळ्या भाषांमधली नाटकं या नाट्य महोत्सवात सादर करण्यात आली. सगळ्या प्रेक्षकांनी या नाटकांचा मनमुराद असा आनंद लुटला.
এই নিন সাহেব, আপনার কপ। It is yours, Pasanand. এটা তোমার বাংলার কপ।
Excellent, Pancha. You are a genius.
You are a great artist, my friend. A great artist. We have met it at last, Haraj.
Wilkins, অক্ষরের মাঝখানটা এখনো ভরাট আছে।
अत्यंत उत्साहात, आनंदात हा नाट्य महोत्सव मुंबई भायखळा अण्णाभाऊ साठे सभागृहात इथल्या नाट्यगृहात संपन्न झाला. दिमाखदार या सोहळ्याला अनेक मान्यवरांनी आपली हजेरी रुजवली होती. प्रेक्षकांचा जल्लोष, आनंद हा बघण्यासारखा होता.